नमस्कार मित्रांनो, आज मसलीपटामध्ये सुंदर असा खेळ झाला, अटीतटीची लढत झाली आणि विजय टीम आहे आपल्यासोबत. काय सांगाल, एकंदरीत टीमचा विजय आणि कातकरांनी अतिशय चाणक्यपणा दाखवून हा विजय मिळवला, काय सांगाल?
मला एवढं म्हणजे स्वाभिमानानं सांगतो, आमचा ग्रुप हा सत्यासाठी लढणारा ग्रुप आहे. याच्यामध्ये फिक्सिंगपणा जे जे काही वेगवेगळेपण असतात, हा निस्वार्थीपणाचा ग्रुप आहे. आणि या गेमाचं सांगण्याच्या बाबतीत म्हणजे हे जे आमचे बैल मालक आहेत, हा जो आमचा हिरो आहे याचे हे मालक आहेत आणि ते आमच्या डल्ल्याचे मालक हे आहे. आणि आमचा ग्रुपचं नाव आम्ही असं ठेवलेलं आहे का निस्वार्थी आणि निर्व्यसनी ग्रुप. फिक्सिंग हा जो प्रकार होते, हा जो प्रकार आहे किंवा खालवरपणा, ड्रायव्हरला सिटिंग करणे, एवढा मोठा गेम जे आम्ही हा जिंकलेला आहे, आमची हे स्वाभिमानाची लढाई आहे. आम्हाला पैसा विषय नव्हता, आम्हाला पाहिजे होता फक्त आमचा स्वाभिमान आणि आम्हाला विजय पाहिजे होता, ते आम्ही करून दाखवलेलं आहे आणि त्याच्यात आम्हाला एक समाधान आहे. आणि हे एक आमचा डल्ल्या जिंकलाय, आमचे मालक जिंकलेले आहे. आणि हे जे आमचे, माझं नाव आहे सुनील अर्जुन नन्नावरे, बोर्डा ग्रुपचा मी एक यांच्यासोबत असणारा एक कार्यकर्ता आहे आणि हे बैल मालक आहेत. या बैलाचे बैल मालक, तुम्ही तुमचं नाव सांगू शकता.
रमेश डोलमल.
ठीक आहे, आज जो विजय झाला, हे पारंपरिक मैदान आहे, ऐतिहासिक मैदान आहे, मोठा खेळ झाला आणि काय सांगाल एकंदरीत?
आम्ही आता आमचं का हा, विजय जोडी जिंकली, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्याकडे येतो, काय सांगाल आजचा आनंद, वेगळा क्षण, काय सांगाल?
आज आम्हाला खूपच आनंद झाला आहे. आमचा स्वप्नच होता आज का आमचा बैल हा मसलीपटामध्ये विजय झाला पाहिजे असा आमचा स्वप्न होता. आज आपल्या बैलांनी आमचं स्वप्न पूर्ण करून दिला.
काय सांगाल, एकंदरीत बैल पळतात पण पळवणारा महत्वाचा असतो, कातकर महत्वाचा असतो, काय सांगाल?
ते टीम महत्वाची असते आता सगळ्यात.
धन्यवाद. सुंदर मित्रांनो, सुंदर असं पारंपरिक मैदान आणि त्या मैदानात विजय, काय सांगाल, आजचं नियोजन कसं झालं होतं विजयाचं?
आम्ही 5-6 महिन्यापासूनची बी आमच्या टीमची बी आणि आमच्या बैलांची खूप अशी मेहनत घेऊन प्रॅक्टिस घेतली होती आणि आम्हाला या मसलीपटामध्ये यावर पहिलाच वर्ष आहे आमचा, त्याच्यामुळं आम्ही या विजयाचे मध्ये खूप आनंदी आहोत. आणि आमचे सर्वात जास्त श्रेय म्हणलं तर आमच्या ड्रायव्हरला जाते, कारण ते स्वतः बैलाजवळ राहून आणि संपूर्ण टीमला नंतर ते सर्वात प्रथम मी आमच्या ड्रायव्हरला श्रेय देतोय या विजयाच्या आजच्या.
सुट्टीला कशी बैल आहे, काय सांगाल अनुभव तुमचा?
आता सुटांमध्ये मी काही झुपाल वगैरे जात नाही, त्याच्यामुळं मला काही सुटांचा काही अनुभव नाही. ते आमचे ड्रायव्हर्स आणि बैल पकडणारे हे सांगतील.
काय सांगाल, कमालीचा विजय, कमालीचं चाणक्यपण दाखवलं, एक स्किल तुम्ही दाखवलं आणि विजय मिळवला टीमचा, काय सांगाल? सांगा, सांगा, सांगा.
काय नाही जी, आपलं सर्व आपण ठीक आहोत आणि बैल मी स्वतःच लावतो.
आणि आमचे ड्रायव्हर स्वतः मेहनत घेतात, स्वतः कुटुंब बिचारे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा म्हणजे सर्वात त्याला काय म्हणावं लागेल
स्वतःच बैल मेहनत घेतो, स्वतःच बनवतो. आणि विश्वासाने लोक येतात.
म्हणजे.
काय सांगाल, आज विजय झाला, वेगळा काय वेगळा आनंद आज?
इथे जर विजय म्हटला तर मेन म्हटलं टर्निंग पॉइंट आहे हा की सर्वांनी जो मोठा उत्साह म्हणजे आमचा जो छोटा ग्रुप आहे याच्यात, कक्षात जर पाहिलं तर सर्वांचा मोठा ग्रुप असताना आमचा प्रस्ताव जो होता, जो मोठा प्रस्ताव होता आणि त्याचा सर्वस्व श्रेय आमच्या ड्रायव्हरला मेन जाते. त्यांनी जर इथं मेहनत घेतली नसती, त्यांनी जर चांगुलपणा आपली दाखवली नसती तर आम्ही इथं हरलो असतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट कशी असते की गट गट वाईज असते, तर गट चालवताना प्रत्येक मेन जो आहे हा पाया जो आहे ड्रायव्हर जो आहे ड्रायव्हर पाया मेन म्हटलं तर मेन ड्रायव्हर जर काही करू शकतो म्हटलं तर आज आमचा गेम पडला असता. मेन पॉईंट काही ड्रायव्हर असे असतात की स्वतःचा स्वार्थ, याच्यामध्ये आमचा छोटासा ग्रुप आहे आणि याच्यात सर्वांचा श्रेय जाते सर. बैल मालक म्हणो की बैल पोचणारे आमचे सर्व टीम जे आहे कॅज्युअल म्हणतात ते आमच्या त्या व्यवहारात खूप चांगलं आहे. आम्ही मेहनत पण घेतली, त्या सगळ्यात जर मेहनत असेल तर ड्रायव्हरची आमच्या.
काय सांगाल, आज पावती फाटली आणि नियोजनात काही बदल होतात का, काय सांगाल?
जर नियोजनात बदल म्हटले तर काही नाही. जर नियोजन आम्हाला ज्या मोठमोठ्या स्किल असते आम्ही आपल्या पद्धतीने आपल्या कसं प्रकारे धावण आपले चांगले होईल की नाही, प्रॅक्टिस त्या बैलांना व्यवस्थित चालणार की नाही, हा मेन मुद्दा होता.
बैलाचं वैशिष्ट्य काय आहे, काय सांगाल?
बैल काय आमची छोटेसे गरिबी कुटुंबातले बैल आहे, मोठे मालक नाही, पोसणारे छोटे लोक आहे व्यवस्थित. आणि सगळ्यात श्रेय ड्रायव्हरला आणि जे सुनील नन्नावरे आणले त्यांना जाते.
शर्यत क्षेत्रातला तुमचा अनुभव सांगा, आजचा अनुभव आणि शर्यत क्षेत्रातला मागचा अनुभव.
आजचा मागचा अनुभव म्हटला तर मी माझ्या वयाच्या कमीत कमी 14-15 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये आणि या ड्रायव्हर सोबत मी जुळलेला आहे बैलांच्या शर्यतीमध्ये. कारण आजकालचा मुद्दा असा चालला की कोणी वेगळ्या मार्गाने बैल चालवतो, कोणी वेगळ्या कातकर वेगळ्या मार्गाने बैल चालवते आणि याच्यात सर्वात जर हार होत असेल तर ते बैल मार्गाची होते.
तुम्ही या क्षेत्रात जुनी पिढी बघितली असते, काही बंदीचा काय बघितलं असता आणि आत्ताचा खेळ काय फरक जाणवतो?
आताच्या काळात म्हणजे बंदीच्या काळात तर कोणी एवढं नव्हतं. बंदीच्या काळात भरपूर असं लांब प्रवास होता. बंदीच्या काळामध्ये लोकांनी कोर्टात केस टाकली, वेगवेगळ्या मार्गाने अनुभव लाभले, जीवन वेगवेगळ्या प्रकारे शर्यती झाल्या त्या टायमात.
तुम्हाला केव्हापासून या बैलगाडी क्षेत्र शर्यतीचा नाद लागला, काय सांगा?
बैलगाडी या शर्यतीमध्ये 12-13 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये काम करत आलो. माझ्या शिक्षणापासून मी लहानपणापासून त्यांच्या वेगवेगळ्या, मी या ग्रुपला नव्हतो परंतु मी वेगळ्या ग्रुपला असताना माझं नवेगाव इथून पासून सुरुवात झाली या ग्रुपला टच.
बैल घरचा आहे की खरेदी केलेला आहे? कुठून खरेदी केलेला आहे? कोणत्या प्रकारात खेळात खेळात?
नाही, आमच्याकडे बैल खरेदी केलेले नाही. ते बैल स्वतः त्यांचे दोन मालक आहे बैलांचे, दोन वेगवेगळे मालक आहे, दोन्ही बैलांचे मालक आहे वेगळे.
काय सांगाल, बैल घडवताना बैल कसा घडवावा एक शर्यतीचा बैल?
शर्यतीचा बैल म्हटलं तर त्यांना खूप आणि व्यवस्था व्यवस्थित रोजचं प्रॅक्टिस वगैरे द्यावं लागतं.
काय सांगाल, भविष्यात बैलगाडी क्षेत्र कसं असायला पाहिजे, काय सांगाल?
भविष्यात बैलगाडी क्षेत्र इमानदारीने सर्व व्यवस्थित चालले पाहिजे, कारण आजकालचा प्रकार जो होत आहे तो वेगळ्या मार्गाने होत आहे.
काय सांगाल, बैलांनी आज विजय मिळवून दिला आणि बैलाचा इतिहास काय, बैलाची पार्श्वभूमी काय, बैलाची ओळख सांगा काय एकंदरीत.
आता ओळख म्हटली तर बैलांच्या मालकांनी त्यांनी सांगितलंच आहे आपल्या प्रमाणे बैलांचे नाव. आम्ही तर त्या बैलांचे नाव डल्लू आणि तो हिरो म्हणून त्यांना आम्ही संबोधतो.
काय सांगाल, एकंदरीत पट समिती असते, काय सांगाल पट समिती?
पट समिती, आज पट समितीने सर्वांकडून अपेक्षा आहे पट समितीवरून की सर्वांनी न चालता एक म्हणजे सारख्या लेवलने दोन्ही पार्टीला सारखं घेऊन व्यवस्थित चालवलं पाहिजे बैल.
या मैदानाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद असतो, काय सांगाल एकंदरीत?
प्रतिसाद तर खूप असतो या मसलीपटामध्ये.
बैलांनी सुट्टा निकाल नाही घेता अटीतटीची लढत झाली, काय सांगाल एकंदरीत?
एकदम अटीतटीची लढत ही सर्व लढत जी आहे अटी ते ड्रायव्हरची विजय.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
थोडस नाव परिचय घेऊन घेतो. काय सांगाल नवीन पिढीला? तुम्ही नवीन आहे आणि या नादात कसं यायला पाहिजे नवीन पिढीला काय?
नवीन पिढीला एकच विनंती आहे की जास्त म्हणजे ते फिक्सिंगच्या भानगडीत जाते. फिक्सिंग कोणी करत नाही, पण ते एकार्धा राहतेच. फिक्सिंग होत नाही जास्त. जे गरीब लोक राहते ते फिक्सिंग करणार नाही.
एकंदरीत आता या बैलगाडी क्षेत्रातून शेतकरी हरवला का, काय वाटतं?
नाही.
नाही. एकंदरीत गरिबाचा खेळ राहिला आहे का या बैलगाडी क्षेत्रात? कारण पैशाला या क्षेत्रात केंद्रित केलं जातं, काय सांग?
म्हणजे आपला गेम म्हणजे जिदीचा आहे. पैशाचा रोल नाही, पण आपला गेम जिदीचा असल्यामुळे नाही का ते आपल्याला म्हणजे मोठ्या ग्रुपला जे जिंकलो ना आम्ही, त्याचा खूप आनंद आहे आम्हाला.
काय सांगाल बैलाच्या गुणाबाबत आणि शर्यतीचा बैल आहे काय?
बैलाचे गुलाबा झालं. आम्ही 2 दिवसाचे म्हणजे मेन आमचा मुद्दा म्हणजे आपल्या गावात म्हणजे हा बैल आपल्या गावात बैल होता आणि हा हिरो, याचं नाव आहे डल्ल्या, याचं नाव आहे हिरो. आणि आम्हाला खूप आनंद झाला. त्या 2 दिवसापासून आम्ही यायच्या पट्ट्या चालू, यायला वेळेवर खाना, वेळेवर यायला इंजेक्शन पाणी सगळ्या गोष्टी देत असतो. आम्हाकडे एकच जोडी आहे आणि पहिली वेळ आहे आमची हे मसलीवर.
एकंदरीत बैल घडवणं म्हणजे व्यायामापासून त्याचं संगोपन करणं आणि काय किती खर्च येतो महिन्याचा एकंदरीत काय?
भाऊ, ते आता महिन्याचा खर्च खूप येतो, पण आता ते काही आम्ही आपापल्या परीनं कास्तकार माणसं, शेतमजूर असल्यामुळे नाही.
शर्यतीचा बैल म्हणलं तर त्याला घडवण्यात एकंदरीत त्याचा शिस्तीचा बैल असेल, स्पीडचा बैल असेल, स्पीडचा बैल पाहिजे. आणि काय सांगाल?
स्पीडचा म्हणलं आपले बैल म्हणजे शेतीचेच आहेत, याला कास्तकार वर्गातले बैल आहेत, आपल्या गरिबाचे बैल आहेत. शेतीच्या कामाचे आहेत हेच आणि शर्यतीच्या कामाचे हेच बैल.
काय सांगाल, आता जुनी पिढी आहे आणि नवीन पिढी या नादात आहे, जुना खेळ आणि नवीन खेळात काय बदल झाला काय?
जुना नवीन खेळामध्ये म्हणजे लोक जास्त फिक्सिंगचा हे सांगतात. फिक्सिंगच कोणताही गेम लागो, मसलीवर लागो का कुठेही लागो, फिक्सिंगच म्हणतात जास्त आजकाल. म्हणजे फिक्सिंगचे पैशाचा हे आहे ना, त्याच्यामुळे नाही का फिक्सिंगच जास्त म्हणतात.
कसं बघता बैलगाडी क्षेत्र, भविष्य कसं बघता बैलगाडी क्षेत्र?
मी तर खूप आनंद बघतो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आधी तुमचं नाव सांगा.
नानाजी महागुजरात आहे.
काय सांगाल, आज जोडी जिंकली, काय आनंद आहे?
आनंद झाला आहे ना, जिंकल्याच्या नंतर आनंद तर होईलच.
तुम्ही किती दिवस या क्षेत्रात आहे?
हे आजच आलो असं तर आम्ही.
हो का, पहिलाच वेळ?
पहिलाच वेळ.
ठीक आहे, धन्यवाद.